ते विजय पाटील धोंडगे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते व त्यांच्याबरोबरच शरद भाऊ फगानगरे यांना पण शुभेच्छा देते.
आमचे नेते, कौठा बारुळ सर्कलचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा कंधार भारतीय जनता पार्टी दक्षिण उत्तरचे मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा 49वा वाढदिवस अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने आपण साजरा करीत आहोत. आणि या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वाढदिवसासाठी एक समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही राबविलेला आहे. कौठा येथे नेत्र तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन आणि कौठा बारुळ सर्कल आणि कंधार तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं सुद्धा वाटप करीत आहोत.
या ठिकाणी थोडं काही दिवसांना स्थानिक स्वराज्याच्या संस्थेचा निवडणूक लागत आहे. त्या अनुषंगानं साहेबांची निवडणूक लढवण्याची तयारी होती.
आता निवडणूक राजकीय लोकांचे धर्मच आहे निवडणूक लढवणे आणि निवडणूक तर लढविल्याशिवाय पर्याय नसते. येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे हे नक्कीच निवडणूक लढविणार आहेत आणि त्यांना या भागातील जनतेचा आज 10 वर्षापासून आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर आणि त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांनी पुन्हा एकदा जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी सज्ज आहेत आणि निवडणूक लढविणार आहेत.
कंधार लोहा तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे बॅनरबाजी, अनेक उपक्रम राबवलेले आहेत विजयदादा धोंडगे यांच्या वाढदिवसानिमित्तानं. या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी पुष्पहार घेऊन साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आले. त्यांचे आपण काय आभार मानतो?
आज विजय पाटील धोंडगे यांचा 49वा वाढदिवस अत्यंत आनंदाने, उत्साहाने साजरा होत आहे. त्यांच्यावर प्रेम करणारी एवढी जनता आहे की पक्ष सोडून पक्षाच्या विरहित समाजकारणातले, राजकारणातले, उद्योग क्षेत्रातले, शेती क्षेत्रातले शेतकरी बांधव सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि आज तुम्ही पाहिले असाल की आज इथे महिला मंडळ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वकील साहेबांना, विजय पाटील धोंडगे यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. याच्यातूनच तुम्हाला त्यांचा कामाचा अनुभव, त्यांच्या कामाची प्रसिद्धी तुम्हाला पाहायला मिळत आहे की विजय पाटील धोंडगे यांच्यावर किती या भागातील जनता प्रेम करते ती.
आपलाही या ठिकाणी वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त सर्व मित्रमंडळी यांना आपण काय शुभेच्छा सांगता?
दरवर्षी मी एक छोटा कार्यकर्ता आहे विजय पाटील धोंडगे यांचा. महाराष्ट्रामध्ये मी एकमेव असा मानतो की आपल्या वाढदिवसासोबत एका सामान्य कुटुंबातील सामान्य शेतकऱ्याच्या पोराचा सुद्धा वाढदिवस आपल्या परिवारासोबत, आपल्या कुटुंबासोबत त्यांनी जेवढा मोठ्या आनंदात त्यांचा वाढदिवस करतात, तेवढाच मोठा वाढदिवस त्यांनी माझा सुद्धा करतात. कधीच त्यांनी भेदभाव केलेला नाही. हा कार्यकर्ता आहे आणि यांना माझ्यासोबत कशा वाढदिवस राव, हा माणूस कार्यकर्त्यांना जपणारा माणूस आहे. म्हणून त्यांनी माझा वाढदिवस त्यांच्यासोबत करतात, त्याबद्दल मी आदरणीय आमची मोठी बहीण संगीताताई धोंडगे आणि विजय पाटील धोंडगे यांचा मी आभारी आहे आणि मला त्यांनी शुभेच्छा त्यांच्यामुळे मला.